pimprichinchwad कामगार नगरी, औद्योगिक नगरी, ऑटो हब आणि I T hub म्हणून ओळखलं जाणारं आपलं शहर. आता हे शहर आरोग्य आणि शिक्षणाचं केंद्र म्हणूनही स्वतःची ओळख घडवत आहे. शहराच्या वाढत्या लोकसंख्येला उत्तम आरोग्य सेवा आणि दर्जेदार शिक्षण एकाच ठिकाणी उपलब्ध व्हावं यासाठी दूरदृष्टीपूर्ण विचार करण्यात आला. आमदार maheshdada landge यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी चिंचवडला हेल्थ आणि एज्युकेशन हब म्हणून विकसित करण्याची ठोस दिशा मिळाली. याच दिशेनं पिंपरी येथील यशवंतराव चव्हाण स्मृती रुग्णालय परिसरात शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि संशोधन केंद्र मंजूर करण्यात आलंय. तसंच पॅरामेडिकल कोर्सेस सुरू करण्यालाही मान्यता मिळाली आहे. यामुळे भविष्यात कुशल डॉक्टर, परिचारिका आणि आरोग्य क्षेत्रातील प्रशिक्षित मनुष्यबळ याच शहरात तयार होईल. वायसीएम वरील ताण कमी होईल आणि नागरिकांना अधिक सक्षम आरोग्य सुविधा मिळतील. आरोग्यासोबतच शिक्षण क्षेत्रालाही तितकंच महत्त्व देण्यात येत आहे. शहरात शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाची शाखा आणि विविध शैक्षणिक उपक्रम उभारण्याचे प्रयत्न सुरू आहेत. याचबरोबर यशवंतराव चव्हाण आंतरराष्ट्रीय दालन ग्रंथालयाची शाखा पिंपरी चिंचवडमध्ये सुरू करण्याचा पाठपुरावा करण्यात येतोय. हे सर्व प्रयत्न पिंपरी चिंचवडला फक्त उद्योगांचं शहर न ठेवता आरोग्य, शिक्षण आणि संशोधनाचं मजबूत केंद्र म्हणून घडवतायत. ही वाटचाल शक्य होतीये आमदार maheshdada landge यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वामुळे, ज्यामुळे पिंपरी चिंचवड उद्याच्या पिढीसाठी अधिक सक्षम, स्वावलंबी आणि गुणवत्तापूर्ण शहर बनतंय. म्हणूनच या आणि अशा विविध लोकाभिमुख प्रकल्पांसाठी प्रभाग क्रमांक चार म्हणजेच दिघी बोपखेल इथे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार म्हणून श्री uday dattatraygaikwad, श्री कृष्णा भिकाजी सुरकुले, सौ श्रुती विकास डोळस आणि सौ हिराबाई नानी घुले सज्ज आहेत. भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमदार maheshdada landge यांच्या मार्गदर्शनाखाली शहराच्या शाश्वत विकासासाठी या उमेदवारांना गरज आहे ती आपल्या विश्वासाची, आशीर्वादाची आणि भक्कम पाठिंब्याची. चला तर मग भारतीय जनता पार्टीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड बहुमतांनी विजयी करूया. सर्वांच्या सोबतीनं सर्वांचा विकास.
प्रभाग क्रमांक चार दिघी बोपखेल भारतीय जनता पार्टीच्या पॅनलच्या माध्यमातून जे चार उमेदवार आहेत त्यामध्ये आमच्या श्रुतीताई विकास डोळस, त्यामध्ये आमचे माजी सैनिक कृष्णाजी भिकाजी सुरकुले, त्यानंतर आमच्या हिराणानी गोवर्धन घुले, त्यानंतर आमचे उदय शेठ dattatraygaikwad हे चार उमेदवार कमळ या चिन्हावर उभे आहेत. आपण सगळ्यांनी कमळ या चिन्हासमोरचं बटन दाबून त्यांना आपली सेवा करण्याची संधी द्यावी.